नमस्कार मंडळी, तर चला आज आम्ही संध्याकाळी भांगलायला आलेलो. भांगलायला म्हणजे गवत काढायला. परवा मक्का टोकलेला, मक्का वैरणीला शाळू टाकलेला आणि भाजी टाकलेली, मेथी धनं थोडं थोडं टाकलेलं, ते उगवून आले. टाकून झाले आठ दिवस. हे बघा लहान लहान उगवले यामध्ये. हे बघा धनं एकदम छोटं छोटं उगवले, बारीक आत्ता उगवायला लागले. हे हे शाळू आहे. हे यामध्ये एकदम बारीक बारीक दिसतंय ते तण उगवलं, हे गवत आहे. हे गवत काढण्यासाठी म्हणून आलेलो. मका पण उगवला यामध्ये. हे बघा यामधलं बारीक गवत काढलं आत्ता. चार रोपे झाले भांगलून आता. हे बघा भेंडी उगवली. हा बघा मक्का आहे हा. घातलेलं सगळं पीक छान उगवले. इथं पण बघा बांधावर घातलेलं हे गवारी आहेत. दोन तीन दोन तीन अशा गवारी टोकलेल्या. हे इथलं पण गवत काढलं आत्ता, कारण मोठं झाल्यावर काहीच समजत नाही गवत आहे का भेंडी गवारी, सगळी एक एक लाईन टाकल्या म्हणून. पलीकडं दिसते ती भाजी आहे मेथीची, दाट उगवली, त्यातलं तण अजून काढायचं आहे. चला तर आता संध्याकाळ झाली आहे, आता घरी जायचं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.